आपण पाहत आहात राजू शेट्टीचे नेते गणपतराव दादा आमचे उमेदवार सुदर्शन कदम त्याचबरोबर अनिता अशोक कोळेकर आणि तरुण उमेदवार संतोष जाधव आणि जमलेले नागरिक बंधू माता भगिनी आणि तरुण मित्र बराच वेळ आपण वाट बघायला लागला आम्ही सकाळपासून प्रचारात आहे त्यामुळे आला उशीर झाला परंतु आता मागच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे अशोकराव हे बोलले की या परिसरातल्या अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्धपणे काम करणं ही उद्याच्या काळात काळाची गरज असणार आहे आणि तो शब्द देण्यासाठी आम्ही सगळे इथं आलेलो आहोत उमेदवार या दोन्ही उमेदवार सक्षम आहेत चांगले आहेत आणि अशोकराव म्हणले तसं नऊ वर्ष झालं निवडणुकावरून कारण की, का की आता सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला नसता की निवडणुका घ्या म्हणून तर आम्ही नगरपालिकेला मतदान करायचा हिसर असतो कारण की पाच वर्षानं निवडणुका होत आहेत लोकांना वाटतं की निवडणुका आता पाच वर्षानं आहे आम्ही विधानसभा लोकसभा सगळ्या निवडणुका बघितल्या परंतु नगरपालिकेची होतच नव्हती सुप्रीम कोर्टामुळे आहे आणि म्हणून आता आपली नागरिक म्हणून आपली जबाबदारी की ही अवस्था आज या या भागातली अवस्था आहे ती अवस्था सत्ताधारी का सुधरली नाही सत्ताधारी मंडळींनी या सगळ्या गोष्टी लक्ष का दिलं नाही याचं उत्तर त्यांच्याकडून मागणं गरजेचं आहे मला तर वाटतंय सत्ताधारी मागच्या सत्ताधारी लोकांना जे सत्तेत बसले होते त्यांना मत मागायचा अधिकार आहे असं मला वाटत नाही कारण की या भागाचा विकास अशाकडे तुम्ही जे मुद्दे मांडले की पान लाईटचा विषय संतोष काही मुद्दे या ठिकाणी मांडले हे सगळे मुद्दे सुटलेले नाही आणि म्हणूनच सोडवायसाठी म्हणून आम्ही या आघाडी मार्फत तुमच्या समोर त्या ठिकाणी आलेलो आहोत जयसिंगपूरला शाहू महाराजांचा वारसा आहे आणि या जयसिंगपूरला पुन्हा चांगलं रूप देण्यासाठी या जयसिंगपूर मध्ये चांगलं वातावरण करण्यासाठी ताकदीनं आपण आमच्या जे कबशी चिन्ह आहे दोन मशीनवर कबशी आहे एका मशीनवर देखील मला वाटते कशी या ठिकाणी त्यामुळे इथल्या सगळ्या लोकांना हो माझी विनंती आहे जिथं कबशी दिसल तिथं आपण बटन दाबा जे न प्रॉब्लेम सांगितले अशोकरावनी पाडचणी सांगितल्या ते सोडवण्यासाठी गणपतराव दादा आणि राजू शेट्टी कुठेही कमी पडणार नाही त्यांना काय अडचण आली तर आम्ही देखील निश्चितपणे मदतीचा हात देऊ हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो एकच दिवस राहिलाय कारण की अजून दोन सभा घेऊन हातकरणलेला मला सभेला जायचं त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण ताकदीनं या दोन उमेदवारांच्या पाठीशी राहा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जे आरके न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा